मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण या मुद्द्यावर आपण या व्हिडिओत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इतक्या मोठ्या डिग्र्या घेतल्या होत्या की जगामध्ये आणि भारतामध्ये भरपूर डिग्र्या घेणारे व्यक्ती म्हणून ते ओळखले जातात. तर मित्रांनो, शतकानुशतके दलित समाजाला ऐतिहासिकदृष्ट्या शिक्षण नाकारले गेले. बाबासाहेबांनी विलक्षण प्रशंसा ही त्यांच्या लोकांसाठी अभिमानास्पद ठरेल आणि सर्वच भारतीयांसाठी सुद्धा ही गोष्ट अभिमानास्पद ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण या विषयावरचा हा व्हिडिओ. डॉक्टर BR Ambedkar हे एक प्रख्यात कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, नेते आणि त्यांच्या काळातील सर्वात विपुल विचारवंत होते. सामाजिक सुधारणा, कायदा आणि राजकारणातील त्यांचे महत्त्वपूर्ण कार्य केवळ त्यांच्या असामान्य शैक्षणिक पात्रतेच्या समांतर आहे. त्यांच्या आयुष्यात त्यांनी BA, MA 2, MSc, DSc, PhD, LLD, DLitt आणि बार ॲट लॉ अशा एकूण 9 डिग्र्या मिळवल्या. त्यांचे औपचारिक शिक्षण हे एक अतुलनीय पराक्रम असले तरी बाबासाहेबांच्या शहाणपणाने आणि तपस्वीपणाने त्यांना इतिहासातील एक महान व्यक्ती बनवले. त्यांची शैक्षणिक पात्रता आजपर्यंत हजारो दलित कुटुंबियांची त्यांच्या मुलाची आकांक्षा आहे. बालकानुसार शतकानुशतके दलित समाजाला ऐतिहासिकदृष्ट्या शिक्षण नाकारले गेले. बाबासाहेबांची विलक्षण प्रशंसा ही त्यांच्या लोकांसाठी अभिमानास्पद ठरेल. त्यांनी त्यांच्या the Buddha and his धम्ममध्ये लिहिल्याप्रमाणे इंग्रजी चौथी इयत्तेच्या परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर त्यांच्या समुदायाने सार्वजनिक उत्सव साजरा केला, कारण त्यांना वाटले की तो महान उंची गाठला आहे. डॉक्टर आंबेडकरांना असे वाटले की इतर समाजातील शिक्षणाच्या स्थितीच्या तुलनेत हा प्रसंग फारच कमी आहे. जेव्हा त्यांनी 1907मध्ये हायस्कूल मॅट्रिक शिक्षण घेतले आणि 1908मध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश केला, तेव्हा बाबासाहेब असे करणारे त्यांच्या महार जातीतील पहिले ठरले. 1912पर्यंत त्यांनी मुंबई विद्यापीठातून राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्राची पदवी मिळवली. 1913मध्ये वयाच्या 22व्या वर्षी डॉक्टर आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड यांनी स्थापन केलेल्या योजनेअंतर्गत बडोदा राज्य शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली, ज्यामुळे त्यांना न्यूयॉर्क USA मधील कोलंबिया विद्यापीठात पदव्युत्तर शिक्षण घेणे शक्य झाले. 1915मध्ये त्यांनी अर्थशास्त्र आणि समाजशास्त्र, इतिहास, तत्त्वज्ञान आणि मानववंशशास्त्र या विषयांमध्ये पहिले MA उत्तीर्ण केले. ऑक्टोबर 1916मध्ये त्यांनी ग्रेज इन येथे बार कोर्ससाठी प्रवेश घेतला आणि त्याचवेळी लंडन school ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी डॉक्टरेट थिसिसवर काम करण्यास सुरुवात केली. 9 मे रोजी त्यांनी मानववंशशास्त्रज्ञ अलेक्झांडर गोल्डनवेझर यांनी आयोजित केलेल्या परिसंवादासमोर Castes in India, Their Mechanism, Genesis आणि डेव्हलपमेंट हा पेपर सादर केला. त्यांचा दुसरा मास्टरचा प्रबंध रुपयांची समस्या, त्याचे मूळ आणि त्याचे निराकरण या विषयावर होता. 1923मध्ये त्यांनी DSc अर्थशास्त्र ते लंडन विद्यापीठाने दिले होते आणि त्याच वर्षी त्यांना ग्रेज इनने बारमध्ये बोलावले होते. आंबेडकरांनी PhD 1927मध्ये कोलंबिया येथे अर्थशास्त्राची पदवी घेतली. डॉक्टर आंबेडकरांच्या शिक्षणाच्या तत्त्वज्ञानाने ते सुधारणा, सामाजिक मुक्ती आणि वैयक्तिक आणि सामूहिक विकासासाठी एक रचनात्मक साधन म्हणून पाहिले. त्यांच्या शब्दात, जे शिक्षण आपल्याला सक्षम बनवत नाही किंवा आपल्याला समानता आणि नैतिकतेचे धडे शिकवत नाही ते शिक्षण नाही. त्यांचा असा विश्वास होता की शिक्षण हा एकमेव मार्ग आहे ज्याद्वारे माणूस प्रबोधन होऊ शकतो. त्यांनी चारित्र्य निर्मिती आणि मूल्यावर भर दिला. शिक्षणाची आयात उद्दिष्टे शिक्षणातून समता, बंधुता, निर्भयता आणि स्वातंत्र्य हे गुण विकसित करायचे होते. शिक्षण हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मोफत आणि सुलभ असले पाहिजे असे मानून त्यांनी दलित आणि महिलांच्या हक्कासाठी लढा दिला. आंबेडकरांनी स्थापन केलेल्या बहिष्कृत भारत या वृत्तपत्राच्या 3 फेब्रुवारी 1928च्या आवृत्तीत त्यांनी लिहिले, ज्ञान आणि शिक्षण हे केवळ पुरुषांसाठी नाही, ते स्त्रियांसाठीही आवश्यक आहेत. तुम्हाला भावी पिढ्यांसाठी सुधारणा हवी असेल तर मुलींना शिक्षण देणे खूप महत्त्वाचे आहे. माझे भाषण विसरणे किंवा ते आचरणात आणण्यात अयशस्वी होणे तुम्हाला परवडणारे नाही. 1950च्या दशकात महिलांच्या शिक्षणाच्या अधिकारासाठी लढा देणारे हिंदू कोड बिल पारित करण्यात डॉक्टर आंबेडकरांचे महिलांच्या हक्कासाठीचे योगदान होते. बाबासाहेब हे स्त्री शिक्षणाचे अग्रगण्य पुरस्कर्ते होते. 20 जुलै 1942 रोजी नागपूर येथे केलेल्या भाषणात आंबेडकर म्हणाले की मी समाजाच्या प्रगतीचे मोजमाप महिलांनी केलेल्या प्रगतीच्या प्रमाणात करतो. अशा प्रकारे समाजात शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण होण्याचे संकेत दिले आणि त्याची प्रगती शिक्षणावर अवलंबून असल्याचे अंतर्दृष्टी दाखवते.
महिलांसाठी बाबासाहेबांचा खरा विश्वास होता की शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे हत्यार आहे. विशेषतः दलित समाजासाठी ज्ञानमुक्त आणि प्रवेशयोग्य बनवण्याच्या डॉक्टर आंबेडकरांच्या अग्रगण्य दृष्टीचे वास्तविक जीवनातील मूर्त स्वरूप भारतीय राज्यघटनेच्या कलम 45मध्ये समाविष्ट केले आहे, जे आज सर्व भारतीयांना जात किंवा लिंग विचारात न घेता मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची परवानगी देते. डॉक्टर आंबेडकरांच्या उल्लेखनीय विद्वत्तापूर्ण प्रशंसेने हे सिद्ध केले आहे की ते केवळ आजीवन शिकणारेच नव्हते, तर एक कुशल शिक्षक आणि ज्ञान देणारे देखील होते. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांमध्ये अभ्यासक्रम हा सर्वात उल्लेखनीय विचार आहे, ज्याला असे वाटते की विद्यार्थ्यांना तथ्य आणि मताच्या बाबी यांच्यात फरक करणे शिकण्याचे प्रशिक्षण दिले पाहिजे. अभ्यासक्रमाने विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीवरील प्रश्न निष्पक्षपणे सहानुभूतीने मांडण्यास सक्षम केले पाहिजे. ते एखाद्या प्रास्ताविक कल्पनेने विश्लेषण करण्यास सक्षम असले पाहिजे आणि ते स्वीकारण्याआधी आणि नाकारण्याआधी काय येते याचे निरीक्षण करू शकतात. अशा प्रकारे पुरोगामी आणि वैज्ञानिक कल्पनांना सामर्थ्य देतात. आधुनिक भारतामध्ये आपण एकत्रितपणे अनुभवलेल्या शिक्षणाच्या अधिकारासाठी डॉक्टर आंबेडकरांचा शैक्षणिक प्रवास, वकिली आणि शैक्षणिक धोरणातील कार्य मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. बाबासाहेबांप्रती असलेले कृतज्ञतेचे ऋण त्यांच्या सामाजिक न्यायाच्या आदर्शाशी सुसंगत अशा सुलभ आणि विधायक शिक्षण व्यवस्थेच्या दिशेने कार्य करूनच फेडता येईल. मित्रांनो, हा विषय, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.